मिरज मतदारसंघात पंचनामा यात्रा सुरू करणार आमदार सुरेश खाडे आणि मोहन वनखंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू, शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव. मिरज दंगलीचा फायदा उठवून आमदार सुरेश खाडे हे मिरजेचे आमदार झाले. 15 वर्षात आमदार खाडे यांनी मिरजेचा नेमका काय विकास केला याचा त्यांनी हिशोब दिला पाहिजे. मिरज मतदारसंघासाठी 15 वर्ष अक्षरशः खड्ड्यात गेलेली आहेत. त्यांच्या या 15 वर्षाच्या अपयशी कारकिर्दीचा पंचनामा करणारी पंचनामा यात्रा मिरज मतदारसंघात लवकरच काढणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे नेते सिद्धार्थ जाधव यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. आमदार सुरेश खाडे आणि मोहन वनखंडे या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यांच्यातील भांडण हा बनाव व ढोंग असून गेल्या 15 वर्षात या दोन व्यक्तींचा विकास झाला आहे. उद्योग व्यवसाय उद्योगामध्ये या दोघांच्या भागीदारी आहेत. ईडीला चौकशी करायची असेल तर या दोघांच्या कारभाराची चौकशी करावी. एवढी संपत्ती कुठून आली याचा सगळा उलगडा होईल. त्यांच्यातील भांडण हे टक्केवारीवरून झालं असल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते सिद्धार्थ जाधव यांनी केला आहे. आमदार सुरेश खाडे भाजपचे उमेदवार असतील आणि मोहन वनखंडे यांनी बंडखोरी करून विरोधी उमेदवाराचा पराभव होईल अशा पद्धतीने रचना करायची असा एक राजकीय डाव त्यांनी रचलेला असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला आहे. तर विकासाचा एक ठोस अजेंडा घेऊन मी मैदानात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. आता मिरज मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून मोठी दावेदारी करण्यात आली आहे. सिद्धार्थ जाधव हे आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजता मिरजेत पत्रकार परिषदेत बोलत होते.
आज मितीला आमदार सुरेश खाडेंकडून, पालकमंत्र्यांच्याकडून कोणतेही मिरजेत भरीव काम झालेलं नाही. तसंच त्यांनी ग्रामीण भागातसुद्धा विकास केला नाही. तर ते जे सांगतायत आणि जी भली भली जी पोस्टर लावलेली आहेत की 1000 कोटी आणले, 2000 कोटी आणले, तर त्यांनी हा निधी आणला कुठं याचा पंचनामा करण्यासाठी आम्ही लवकरच महाविकास आघाडीतर्फे पंचनामा यात्रा चालू करणार आहोत पूर्ण मिरज मतदारसंघामध्ये. आज मिरजकरांना भाजपमधून दोन उमेदवार दिसायला लागले, एक मोहन वनखंडे सर आणि दुसरे आमदार खाडे. आज विचार करा, मागच्या 6 महिन्यापूर्वी इथले आमदार स्वतः म्हणत होते सत्तेची मस्ती धुंदीमध्ये की पुढचा उमेदवार विरोधी पक्षाचा उमेदवार मीच ठरवणार, परंतु नियतीनं त्यांच्यावर आज वेळ आणलेली आहे की त्यांची आज अशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे की पुढची उमेदवारी मला मिळते का नाही. त्यांचेच PA आज मोहन वनखंडे दंड ठोकतो त्यांच्या पुढे उभा राहिलेले आहे. आमचं तर ठाम मत असं आहे की वनखंडे सर आणि आमदार खाडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आणि जरी त्यांनी समजा जर दुसऱ्या पक्षात उभा राहिले तरी कुठल्याही परिस्थितीत अपक्ष उभा राहून खाडेंना किंवा भाजपला निवडून आणायचं त्यांचं गणित आहे. पण हे गणित पूर्ण मिरजकरांना समजलेलं आहे. त्यामुळे या भाजपमधून कोणी उभा राहो, मिरजकर ह्यावेळेला त्याला जुमानणार नाही, त्याला झगडून टाकणार आहे. आज मिरज मतदारसंघाची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर मिरज मतदारसंघ हा पूर्ण टक्केवारीमध्ये बुडून गेलेला आहे. कुठलाही काम टक्केवारी, कुठलंही एखादं काम असू दे टक्केवारी. त्यामुळं मिरजेतले कॉन्ट्रॅक्टर आज कुठलाही समजा एखादा BE civil माझा तरुण इथला होतकरू एक कॉन्ट्रॅक्टर असेल, सामान्य घराला एखादा BE सिव्हिलला एखादं शासकीय काम करायचं असेल तर त्याला टक्केवारीला समजावं लागतं. टक्केवारीमुळे तो काम चांगलं करू शकत नाही. त्यामुळे कितीतरी मुलं, आणि आज सगळ्यात महत्त्वाचं होतं की प्रत्येक गावामध्ये एक ठेकेदार हा पोचलेला आहे. त्या ठेकेदाराच्या मार्फतच ही सगळी हजारो कोटीची कामं केली जातात. आणि जर दुसऱ्या कोणाला पाहिजे असेल तर त्या टक्केवारीशिवाय त्याला काम मिळत नाही आणि बाकीचा बारीक कॉन्ट्रॅक्टर इथं टक करू शकत नाही. ठराविक ठेकेदारांनाच माझं ठाम मत आहे की मला असं सुद्धा वाटतंय की पालकमंत्र्यांची या टक्केवारी जे ठाम ठोकेदार आहेत त्यांच्यात पार्टनरशिप सुद्धा असावी, भागीदारी सुद्धा असावी. याची सखोल चौकशी आता हे ईडीने करावी.